काय झालं बाळा? कोण आलं बाळा? कोण आलं बाळा? मला बघू दे बाळा, कोण आलं? अच्छा, पप्पा मम्मी आलेत. होय, पप्पा मम्मी आलेत. अरे बापरे, शेपटी बघा शेपटी. हो हो, आलेत आलेत, पप्पा मम्मी आलेत. जेम्स बाळा आलेत आलेत, पप्पा मम्मी आलेत. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. जेम्स बाळा वेट, येत आहेत पप्पा मम्मी. होय होय बाळा, एक मिनिट. अरे बापरे, शेपटी बघ ना बाळा, सांभाळ. अगं धक्का दे.
अरे बापा, अरे अरे बापरे बापरे बापरे.
कोण आले बाळा? कोण आले?
कोण आलं, कोण आलं, कोण आला, कोण आला, कोण आला, कोण आला?
पप्पा मम्मी आले.
अरे बाबा रे, किती माझे गोड बाळ, किती गोड, किती गोड आहे तो,
आजी पप्पा त्याच्या शेजारी बसा, तो वाट बघतो तुमचीच.
किती गोड आहे मग, किती गोड माझं बाळ.
त्याला पप्पाच हवेत.
अरे बापरे, किती गोड आहे रे बाळा. ये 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 ये, अरे माझ्या इकडे इकडे. अरे
हो पप्पा. अच्छा, कुठे चाललास? अजून कुणी येणार आहेत का?
हो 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 हो, काय ये वरती ये ये ये, बस बस बस, वा वा वा.
हा, इतक्या वेळची गेले होते बाळा, तुला अजून मला ठेवून गेले होते हे दोघ जण.
हा हा, दिदू होती ना बाळा, दिदू होती ना.
आपल्या दोघांना ठेवून गेले होते हे दोघ जण.
हो हो हो, अरे बापरे,
ओरड तू त्यांच्यावर जेम्स बाळा, ओरड तू त्यांच्यावर.
नाही नाही नाही, अशा अशा अशा.
हो ओरड तू, आपल्या दोघांना ठेवून गेले ते.
हा, अरे बाबा रे.